नमस्कार. तुझ्यात जीव रंगला या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला लोकप्रिय अभिनेता म्हणजेच hardik joshi. या मालिकेतील राणादा ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली. अजूनही अनेक चाहते या मालिकेची आठवण व्यक्त करताना दिसतात. तुझ्यात जीव रंगला मालिकेनंतर हार्दिक हा काही इतर मालिका, सिनेमे व रियालिटी शोच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. मात्र सर्व काही सुरळीत असतानाच हार्दिकचा एक मोठा अपघात झाला, ज्यात त्याच्या पायाला मोठी दुखापत झाली आहे. याबद्दल हार्दिकने नुकतंच एका मुलाखतीत धक्कादायक खुलासे केले आहेत. हार्दिकच्या पायावरून चक्क बस गेल्याचं त्याने सांगितलं आहे. तो म्हणाला, मी कॉलेजला जात असताना रस्त्यात पडलो. पडल्यानंतर मी बाईक सोडून दिली. तेवढ्यातच मागून एक बस येत होती. ती बस बघून मी बाईकला धरून मागे गेलो तर त्या बसचा चाक माझ्या पायावरून गेला. मात्र यात मी थोडक्यात बचावलो गेलो. त्यानंतर मी पुढे जाऊन फुटपाथवर बसलो. तेव्हा पाहिलं तर काय हाडाला मार लागला होता. मोठ्या चाकात काही छोटे दगड अडकलेले असतात. त्यापैकी एकही दगड त्या हाडाला जर लागला असता तर तो हाडच राहिला नसता. यामध्ये काहीही होऊ शकलं असतं. या अपघातात झालेल्या जखमेनंतर 3 वर्षानंतर नवीन त्वचा आली. ती त्वचा येताना सुद्धा मी पाहिली आहे. या अपघातानंतर मी लंगडा होणार, मला चालताही येणार नाही असे अनेक विचार माझ्या मनात येऊ लागले. पण त्यावेळी धीर द्यायला माझी आई कायमच माझ्यासोबत होती. तसंच यावेळी माझा भाऊसुद्धा माझ्या पाठीशी ठामपणे उभा होता, असे हार्दिकने सांगितले आहे. तर अभिनेता hardik joshi हा तुम्हाला आवडतो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.